माझं नाव सात्विक पाटील आहे. मी पुण्याला राहतो. मी इकडे माझ्या गावाच्या जत्रेला आलो आहे.
राम राम. आम्हाला गावमा काही दोन तीनशे वर्षापासून जत्रा होईल. त्या जत्रामा बारा गाडा होतात.
नमस्कार कंटेंट क्रिएटर साहेब. तर आपल्या गावाची यात्रा ही वर्षातनं अक्षय तृतीयेच्या दुसऱ्या दिवशी असते.
नमस्कार मंडळी, मी सतखेड्याचा प्रथम नागरिक किरण संभाजीरावजी पाटील.
सारे विविध प्रकारचे खेळ खिलोणे येतात आणि
हे आमचे सतखेड्याची यात्रा आहे. दरवर्षाप्रमाणे आम्ही सेलिब्रेट करतो आणि
बारा गाड्या येण्याची वेळ झालेली आहे. तरी
महाराष्ट्रामध्ये जत्रा अनेक गावांमध्ये विविध देवांच्या किंवा संतांच्या नावाने साजऱ्या केल्या जातात. जत्रा उन्हाळ्यामध्ये किंवा विशेषतः देवांच्या किंवा संतांच्या वाढदिवसाला किंवा इतर विशेष दिवसांना आयोजित केल्या जातात. जत्रेचा उद्देश लोक एकमेकांना भेटतात आणि सामाजिक संबंध वाढवतात, पारंपरिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचा आदर करतात, मनोरंजन आणि आनंद घेतात, विविध प्रकारच्या वस्तूंची खरेदी विक्री करत असतात. अशीच यात्रा अक्षय तृतीयेच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे बाशियाका जिल्हा मरीमाई माता किंवा बारा गाडे यात्रा उत्सव सतखेडा तालुका धरणगाव जिल्हा जळगाव येथे मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. बारा गाडे यात्रा ही महाराष्ट्रातील एक पारंपरिक यात्रा आहे, जिथे अनेक भक्त विशेष ठिकाणी बारा बैलगाड्या ओढून नवस फेडतात. या यात्रेमध्ये भक्त देवस्थान किंवा मंदिराकडे बैलगाड्या ओढून जातात, जी एक धार्मिक परंपरा मानली जाते. चला तर मग मित्रांनो, बारा गाडे यात्रा पाहण्यासाठी सतखेडे तालुका धरणगाव जिल्हा जळगाव या ठिकाणी. तर मित्रांनो, मी चोपड्यावरून सतखेडे तालुका धरणगाव या ठिकाणी बाईक निघालो होतो. आता मी सतखेडे गावात पोहोचलेलो आहे, तुम्ही पाहू शकता व्हिडिओच्या माध्यमातून. आता डायरेक्ट आपण यात्रेत जाऊया. चला तर मग मित्रांनो.
या ठिकाणी आदरणीय छोटू दादा यांचं आगमन झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता.
नमस्कार मित्रो, सालाबादप्रमाणे मागच्या वर्षी जो व्हिडिओ बनवलेला होता त्याचप्रमाणे आज नवीन व्हिडिओ बनवण्यात आलेला आहे. असो, आज माझे गाव सतखेडा, तालुका धरणगाव, जिल्हा जळगाव. आज माझ्या गावाची यात्रा आहे आणि आम्ही एक छोटासा व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करत आहे. तसेच Manoj Patil या यूट्यूब ब्लॉगमध्ये, हा फेसबुक या चॅनलवर आम्ही एक गावाच्या यात्रेचा व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करत आहोत. हा, तर या ठिकाणी पहा तुम्ही, दुकाने असे या प्रकारे छोटे छोटे मोठे दुकाने लागलेले असतात आणि त्याचा त्यात विशेष करून हा नमो नमो बरोबर. हा, हे सर नातू ना, हा हे नाही नाही नातू, हे माझे गावाचे गाव या नाताने नातू आहेत, परंतु आम्ही तसं काही ऐकतच नाही, परंतु हे सर्व नातू पंतू आणि सर्व मुलं हा तसेच हा तसे तसे जे गावामध्ये एक ते दरवर्षापासून म्हणजे या वर्षापासून नाही तर पन्नास वर्षापासून यांचे दुकान आहे. यांचे वडील, यांचे आजोबा देखील या आमच्या गावामध्ये दुकान लावायचे आणि आज आज सुद्धा ते लावताय. चालतोय. हा चालेल. हा हा तसेच हे इकडे खेळणीचे दुकान वगैरे असे हे दुकाने लागले लागलेले असतात. आणि अ, लोकांची भरपूर वर्दळ असते. हा, आणि विशेष स्पेशल दुकानाची वर वर्दळ चालू असते. पण तरी असो, अ, आता जे पूर्वी
दरवर्षी यात्रेनिमित्त तगतराव मिरवणूक गावात निघत असते, तुम्ही पाहू शकता. यात्रेनिमित्त तगतराव मिरवणूकही गावात निघत असते. यात तमाशातील जे कलाकार असतात ते नृत्य करत असतात, आपण पाहू शकतो व्हिडिओच्या माध्यमातून. तगतराव हे महाराष्ट्रातील एक पारंपरिक पद्धत आहे, जी अनेक वर्षापासून चालत आलेली आहे. आणि यावेळी फलटणवरून तमाशगीर जे कलाकार आहेत ते सतखेडे तालुका धरणगाव जिल्हा जळगाव या ठिकाणी आलेले होते, तुम्ही पाहू शकता.
बारा गाड्या या येण्याची वेळ झालेली आहे, तरी सर्व अ, प्रेक्षक म्हणा किंवा काहीतरी प्रेमी म्हणा, हे ग्रामस्थ मंडळी हे बारा गाड्या येण्या पाहण्यासाठी उत्सुक आहेत. हा, असो, पण तरी आता वेळ झालेली आहे, यावर्षी थोडा टाईम झालेला आहे. आणि विशेष करून हा रस्ता अ, एकदम म्हणजे पूर्वी फार थोडी तकलीफ होत होती, परंतु आता तशी परिस्थिती राहिलेली नाही. रस्ता नवीन बनवून दिलेला आहे, त्यामुळे बारा गाड्या अगदी जोरवर येतील. हे गावाचे ग्रामस्थ मंडळी सर्व उत्सुकतेने वाट पाहत आहेत. आता अ, पाच मिनिटामध्ये गाड्या येतीलच आणि त्यांचं अगदी अ, दणदणीत स्वागत होईल.
एकदम.
आता बारा गाडे मिरवणूक इच्छित स्थळी येऊन पोहोचलेली आहेत. तुम्ही पाहू शकता व्हिडिओच्या माध्यमातून. आणि जे दोर बांधलेले होते ते आता सोडण्यात येत आहेत. गावातील विविध ग्रामस्थ मंडळी, नागरिक या ठिकाणी मोठ्या उत्साहाने या बारा गाडा ओढण्यात सहभागी झालेले होते. आता ही प्रक्रिया पूर्ण होत झालेली आहे, तुम्ही पाहू शकता.
Okay okay.
लाभो आणि आपल्या गावाची जत्रा आहे अशी शांततेनं सुविधे पार पडो, त्यासाठी नाही करा हा नक सांगा तुम्ही. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या ठिकाणी दादा जलेबीची पाहणी करताना गुळाची जलेबी, गोड शेव खरेदी करत असताना आपण पाहू शकतो.
काही बोलायचं आहे का तुला?
मी पुण्याला राहतो.
ओके.
अ, आणि मला गावाच्या जत्रेला आलोय मी, मला खूप आवडते.
एक.
माझं नाव सात्विक पाटील आहे. मी पुण्याला राहतो. मी इकडे माझ्या गावाच्या जत्रेला आलो आहे. मला इथे मजा येते खूप. इथे विविध लोक विकायला येतात, विक्री करायला येतात, ते घ्यायलाही चांगलं वाटतं. इथे हे जसे आजोबा अ, आपलं जेवणाचं विकतायत, जिलेबी, गोड शेव, अ, शेव हे सगळं खूप भारी लागतं. मला इकडे खूप मजा येते. तुम्ही एकदा या. Thank you.
पूर्ण गाव या ठिकाणी यात्रेच्या ठिकाणी एकवटलेला आपण पाहू शकतो.
एक एक दोन तीन. हे आमचे सतखेड्याची या- यात्रा आहे. दरवर्षाप्रमाणे आम्ही सेलिब्रेट करतो आणि आता इथं गावात दीपक आहेत तरी तरी हे कट करून टाकणार आहे तुम्ही, आम्हाला माहित आहे काका.
हा.
हा? हा.
काका तुमच्या पण.
सालाबादाप्रमाणे बारा गाड्यांचा कार्यक्रम असतो आमच्या गावात. हे आमचे काका पण आलेले आहेत, विलास काका.
यात्रेत मोठ्या प्रमाणावर गर्दी झालेली आपण पाहू शकतो. म्हणून आमचे बंधू भैया दादा व सरपंच किरण दादा यात्रेची पाहणी करताना आपण पाहू शकतो.
विविध प्रकारची दुकानं आपण पाहू शकतो. खेळण्यांची दुकानं, लहान मुलांसाठी रस असेल, नंतर विविध प्रकारचे खाद्यपदार्थ असतील, विविध प्रकारचे फोटोज असतील, सर्व प्रकारच्या दुकानांची रेलचेल या ठिकाणी यात्रेच्या निमित्ताने तुम्ही पाहू शकता Manoj Patil Vlogs या व्हिडिओच्या माध्यमातून.
नमस्कार कंटेंट क्रिएटर साहेब. तर आपल्या गावाची यात्रा ही वर्षातनं अक्षय तृतीयेच्या दुसऱ्या दिवशी असते, जिला आपल्या ग्रामीण भाषेमध्ये भाषा आखाजी असं म्हटलं जातं. यात्रेची परंपरा खूप प्राचीन आहे. आपल्याकडे सकाळपासून प्रत्येक इव्हेंट आणि कार्यक्रम हा मॅनेज केलेला असतो आणि कुठल्याही लिखित स्वरूपात नसल्यावर हा कार्यक्रम नियोजित पद्धतीने पार पाडला जातो. सकाळीच गावातील ग्रामीण भागातील जो भगत आला म्हटलं जातं आपल्याकडे, तो भगत देवता सकाळी उठतो, सकाळी देवाचे दर्शन करतो. मारुतीचं मंदिर आपल्या जवळच आहे, तिथं तिथून गेल्यानंतर मरीमाईचं मंदिर आहे, त्या ठिकाणी तो जातो. सकाळीच देवाचा पूजा त्याची संपल्यानंतर दुपारपासून नित्य नियमाने लोक आपापले व्यवसाय करतात आणि खऱ्या अर्थाने जत्रेला सुरुवात संध्याकाळी चार वाजेपासून होते. चार वाजेनंतर सगळे दुकानदार तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. पंचक्रोशीतील मंडळी या ठिकाणी आपल्या या सतखेडे गावात अतिशय शेकडो वर्षापासून, मला वाटतं माझ्याही जन्माच्या पूर्वीपासून चालू असलेली ही परंपरा गावाचं वैभव आणि शान वाढवते. या निमित्ताने गावातून गेलेले काही परिवार असतात जे पोटार्थासाठी आपल्या गावाला सोडून परगावी जातात, पण या यात्रेच्या निमित्ताने आणि सुखदुःखाच्या निमित्ताने सगळे आप्तेष्ट मंडळी दिसत असेल तुम्हाला, या सगळ्यांची या ठिकाणी भेट होते. असा हा अनोखा पद्धत अतिशय छोटे खाणी जरी असली पण मनाला आनंद देणारी आणि गगनात न मावणारा असा आनंद देणारी ही आपली यात्रोत्सव परंपरा शेकडो वर्षापासून असंच चालू आहे. आताच तुम्ही पाहिलं असेल बारा गाड्यांचा नुकताच या ठिकाणी अखंड परंपरा आहे. जवळजवळ शंभर वर्षापासून म्हटलं तरी हरकत नाही, एवढी जुनी परंपरा गाडीवान बाबाच्या नावाने या ठिकाणी यात्रा उत्सवापासून सुरू आहे. रस्ता बनला नाही होता तेव्हाही झाली आहे आणि रस्ता पूर्ण झाल्यावर सुद्धा तशाच पद्धतीची आहे. तरी या यात्रेला आपल्या सगळ्या चॅनलने कव्हर केलं याबद्दल आम्ही गाववासीय सगळ्या चॅनल एकदा पूर्ण हॅशटॅग करतो. सगळ्यांनी थंब करायचंय आणि आपण आपल्या गावाचे नागरिक आहात, याचं वैभव तुम्ही पुढे वाढवा आणि तुमच्या चॅनलला लोकांनी जास्तीत जास्त सबस्क्राईब करावं, माझा आवाज करावे, कारण नुकतंच आता गाड्या चालून आम्ही थकलोय. धन्यवाद सर.
राम राम. आमार गावमा काही दोन तीनशे वर्षापासून जत्रा होईल. त्या जत्रामा बारा गाडा होतात. त्या असा दुकाना गिकाना सगळं आवस वट्टाच्या सुट्ट्यासवर राहतात. त्या जॉबवाला कोणी दहावी सुट्ट्यास नाही, कोणी कॉलेज पेपर दांडे दुंडे मारी जातात कोणी कोणी. हा हा अरे नाही जातात आणि बारा गाडा राहतात. तमाशा बिरस आमार गाव तमाशा बिरस, पण आम्ही काही जाता ती तमाशा पोरा ज्येष्ठ नागरिक असू काम रस्ती बापून तिचा वय सारखा जरासा आम्हाला आता नाही आता जत्रानु काम आम्हाला आपती. आम्ही आता घरे घर जातो, जेवणा करतो आणि ज्ञान रसवंती वगैरे सर आणि बस बाकी काही आपण सांगत नाही. आणि बट्टा एकटे भेटी जातात आम्ही, नाही तर वरी सोरी ते भेटतो नाही, आई भाऊ भेटतो नाही, ते भाऊ भेटतो नाही, जत्रा निमित्त कन भेटी जातात बट्टा. आणि बाकी ना गाव मध्ये वर्क फ्रॉम होम करतात बरं, राहतात म्हणजे वर्क फ्रॉम होम करतात त्या. आणि बस परिमाय की.
चलो. मग दादा चालेल, चलो तिकडे इकडे इकडे या नाही या नाही खावी की पोट भरी खावी खावेगी इकडे चला तो चला तो चलो
काय
चल ते इकडे चल, तिकडे रसकडे या का दुकानकडे चल फक्त दोन मिनिटं आपण तिकडे तुमच्या चलो. हा दादा चलो चलो.
हा बोल ना, काय बोलू हा असं काय ते चांगलं बोल बोल जवळ जवळ राहिलं.
जोडीदार आहे माझे जोडे येतो.
हा
आम्ही त्याचे काका आहे, तो काका आहे.
व्हिडिओ कर, एक फोटो आता.
नमस्कार मंडळी, मी सतखेड्याचा प्रथम नागरिक किरण संभाजीरावजी पाटील. आज आमच्या गावाची सालाबादाप्रमाणे यात्रोत्सव, मरीआईचा यात्रोत्सव आयोजित करण्यात आलेला होता. या यात्रोत्सवाची परंपरा फार जुनी आहे. आमच्या गाळा गावामध्ये यात्रोत्सवामध्ये बारा गाड्यांचा खूप मोठा असा उत्सव गावामध्ये साजरा केला जात असतो आणि सर्व गावकरी मंडळी, तरुण मित्र मंडळी यांच्या सहकार्याने बारा गाडे ओढले जात असतात आणि यात्रा पार पाडली जात असते. या यात्रेला आमच्या सर्व परिसरातील सर्व समाज बांधव, मित्र मंडळ, सर्व गावकरी आणि खेड्यावरील सर्व नागरिक या ठिकाणी येत असतात आणि गावामध्ये यात्रोत्सवात सहभागी होत असतात. नेहमीच सालाबादाप्रमाणे आमच्या गावामध्ये बारा गाड्यांच्या कार्यक्रमासोबतच नेहमीच तमाशा कलाकारांचा तमाशाचा कार्यक्रम यांचा कार्यक्रम आयोजित केलेला असतो.
त्यांचा समावेश असतो,
लोकनाट्य तमाशा मंडळाचं आयोजन केलेलं असतं. याही वर्षी आम्ही नेहमी सालाबादप्रमाणे लोकनाट्य तमाशाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. खास फलटणवरून या ठिकाणी आम्ही तमाशा मागून लोकांसाठी काहीतरी नवीन करण्याच्या उद्देशाने, काहीतरी नवीन असावं म्हणून आम्ही दरवर्षी नेहमी काहीतरी नाविन्यपूर्ण उपक्रम राबवित असतो. सर्व गावकरी, तरुण मित्र मंडळ यामध्ये सहभागी होत असतात. सर्व या यात्रोत्सवानिमित्त गावामध्ये विविध खेळण्यांची दुकाने असतात, खाद्यपदार्थांचे दुकाने असतात. सर्व गावकरी आणि तरुण मंडळ यामध्ये सहभागी होऊन चांगल्या प्रकारे यात्रोत्सव साजरा करत असतात. आणि तसंच या यात्रोत्सवामध्ये भगत मंडळी असते आमची, ती भगत मंडळी सुद्धा फार हिरिरीने मरीआईचा जो जागर असतो तो जागर ते करत असतात. आणि या मरीआईच्या कृपेने, आमची ग्रामदेवता हनुमंताच्या कृपेने कुठलाही विघ्न न पडता आमची मरीआई यात्रोत्सव हा संपन्न होत असतो. सर्व गावकऱ्यांचं मला सहकार्य लाभत असतं. गेल्या दोन वर्षापासून मी या गावकऱ्या गावाची प्रथम नागरिक म्हणून धुरा सांभाळली. आमचं गाव सर्व एकत्र येऊन, सर्व तरुण एकत्र येऊन या यात्रोत्सवामध्ये मला खूप सहकार्य करत असतात. त्यांच्या सहकार्यानेच मी आज या सर्व यात्रोत्सव पार पाडत असतो. परिसरातील नागरिकही तितक्याच याच्याने या यात्रोत्सवामध्ये सहभागी होत असतात. असाच यात्रोत्सव दरवर्षी काहीतरी नाविन्यपूर्ण करून आम्ही साजरा करत राहू आणि आमच्या पूर्वजांनी जी प्रथा आणि जे जपून ठेवलेलं आहे ते आम्ही तसंच त्यांचा वारसा पुढे नेण्याचा माझा मानस असेल आणि आम्ही नेत राहू.
जपून ठेवलेली आहे.
इतकंच बोलेल या यात्रोत्सव निमित्ताने आणि सर्वांना एकच सांगेल, आमच्या गावकऱ्यांसाठी एकच माझा एक संदेश असेल की असंच आपण मला सहकार्य करत राहा आणि या यात्रोत्सवाची परंपरा आपण सर्वजण मिळून एकत्र येऊन सर्वांनी सहकार्याची भावना ठेवून असाच यात्रोत्सव वर्षानुवर्ष साजरा करू. असाच एकत्र राहून खूप परिवाराप्रमाणे हा आपण उत्सव साजरा करू, इतकंच सांगतो. धन्यवाद.
आता ज- माझ्या गावाचे अं, निर्वाचित सरपंच यांनी जे गावाबद्दल जे गावाबद्दल जे कौतुक चालले यांनी जे गावाबद्दल कौतुक केलेलं आहे ते अगदी त्यांनी अं, थोडक्यात अं, माहितगिरी दिलेली आहे. आता काही जास्त बोलायला वेळ नाही आहे. आणि खरोखरच त्यांनी जे सूत्र सांभाळलेले आहेत ते अगदी चांगल्या प्रकारे अं, सर्व ये- यात्राच नाही तर बाकीच्या गोष्टी सुद्धा ते अगदी चांगल्या प्रमाणे पार पाडत आहेत आणि गाव अगदी प्रगतीपथावर नेण्याचा त्यांचा संकल्प आहे आणि तो संकल्प जवळजवळ त्यांनी तो पूर्ण करण्याचा त्या प्रयत्न आहे आणि असेच ते प्रयत्न करत राहतील आणि गावाचा विकास होईल असंच मी त्यांच्या अं, आपला प्रभूचरणी कृपानी क- क- कृपा क- क- प्रार्थना करतो आणि दोन शब्द संपवतो. हा हा माझे एक मिनिट मी बोलू पाठबुडीची ओढी पण म्हणजे मग हा हे माझे आपल्या गावचे लहान थोर मंडळी यांना देखील उत्सुकता वाटत आहे की आपला व्हिडिओ मध्ये नाव यावं आणि व्हिडिओ बनावा असा त्यांचा आग्रह आहे.
गाडीवर गाडी
चला ओके चला. अरे विविध प्रकारचे खेळ खिलोणे अ, येतात आणि एक अ, लहान थोर मंडळी म्हणजे मी गावामध्ये युट्यूब बनवतो यासाठी थोडस प्रेम देखील करतात आणि विविध प्रकारे मला सजवण्याचा प्रयत्न करतात. असे हे आमचे मित्रमंडळी, नाना काढायला फोटो, हा असे हे आमचे मित्रमंडळी. आणि असं थोडक्यात आता जत्रा संपण्याच्या मार्गावर आहे. अं, रात्री झाले आठ वाजलेले आहे. संध्याकाळपासून जत्राचे स्वरूप फार चांगल्या प्रकारे जत्रा पार पडली आणि व्यवस्थित व्यवस्थित झालं सगळं काही काही. चल ओके.
तर नमस्कार मित्रांनो, मी मनोज छोटू पाटील सतखेडेकर हा छोटासा व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. जर मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, नंतर शेअर करा आणि Manoj Patil Vlogs या यूट्यूब चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण की मला असे नवनवीन व्हिडिओ बनवण्याची प्रेरणा मिळेल. एवढं बोलून मी या ठिकाणी आता थांबतो. Thank you for watching. धन्यवाद.